हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि सकाळचे वाजले साडेनऊ. माझं चाललंय पॅकिंगसाठीचं सगळं आवरून घ्यायचं, शिक्के मारायचे चाललेत. थोडे शिक्के राहिलेत, थोडे शिक्के मारलेत. आणि एवढे सगळे हे शिक्के मारून झालेत. आणि हे सिक्स्टीन डेज करायचे चालले, थर्टीन डेजच्या तिथं झंझटचं काम आहे. आपल्याला पन्नास पन्नास किलोचं पॅकिंग आज करायचं आहे. पन्नास किलो श्रीखंड, पन्नास किलो आम्रखंड, पन्नास लिटर लस्सी, असं बरंचसं श्रीखंड आ श्रीखंड बनवलेलं आहे काल, आम्रखंड बनवायचं आहे आणि मग त्याचं पॅकिंग आहे आपल्याला. दिवसभर आज लय बि बिझी शेड्यूल आहे कालसारखंच. आजचा दिवस भरपूर असं काम आहे, उद्यापासून बघूया. आणि आपलं शॉपीचं आणि एकतीस डिसेंबरसाठीचं सगळं पॅकिंग करायचं आहे आपल्याला शॉपीसाठीचं पण. आता हे चाललं आहे बघा माझं. उठल्या उठल्या मिस्टर गेलेत ऑर्डर घेऊन वाळव्याला. माझं चाललं शिक्कं मारून घ्यायचं. आता शिक्कं मारायलाच किती वेळ जातो बघूया, मग तिथनं पुढं मी पॅकिंगला बसणार. सगळ्या बॅगा अशा साठचा शिक्का, डेटचा शिक्का आणि sixteen days from the date from of packet best बिफोरचा हे एक लिहायचं होतं, ही एक असं सगळ्या बॅगा शिक्के मारून फोल्ड पण झालेत बघा हे आता सगळ्या. तर पॅकिंगला घ्यायचं. अकरा वाजले सकाळचे आणि पॅकिंगला घेतले सगळं. आता पॅकिंग चालू आहे, अजून मिस्टर काय आलेले नाहीत. अजून आम्रखंड आपल्याला बनवायचं आहे आणि मग त्याचं दिवसभर पॅकिंग करायचं आहे. डोळ्यात तर बघा झोप नाही काय नाही सरळ, त्यामुळं त्रास व्हायला लागला आता ह्या सगळ्याचा. काम लयच लोड झाले आणि थंडी खूप आहे. पण काम आता ही दोन दिवसात आपल्याला आवरून घेतलंच पाहिजे एकतीस डिसेंबरच्या अगोदर. हे असं इकडं श्रीखंड आहे, हे बॅगमध्ये भरायचं, त्याच्यावर ड्रायफ्रूट टाकायचे आणि ह्याच्यात आहे बघा हे पॅकिंग करून फेकलेत मी तेवढी. असं चाललंय माझं पॅकिंग करायचं संध्याकाळचे. आणि ही सगळं आम्रखंड आपलं पॅकिंग करून झाले. जयसिंगपूरसाठी आपल्याला हे पन्नास किलोचं पॅकिंगमधलं आम्रखंड द्यायचं आहे, ते सगळं पॅकिंग करून झाले. आणि आता माझं चाललंय बघा श्रीखंड पॅकिंग. इथं प्लॅन्टवर आलो आहे आपण पॅकिंगसाठी आज, कारण घरात लाईट नाही, त्यामुळे इकडं प्लॅन्टवर आलो आहे बघा. हे सगळं आम्रखंड बनवून माझं तयार आहे. हे आता श्रीखंड पॅकिंग करून घेणार, लस्सी पॅकिंग करणार. इथलं जेवढं आवरता येईल तेवढं आवरणार, मग जायचं आपल्याला घराकडं. चला तर मग आता ही मिस्टर गेलेत माल आणि श्रीखंड पॅकिंग आहे माझ्याकडं. आता श्रीखंड सगळं पॅकिंग घेणार.
मग लस्सी पॅकिंग करणार आणि मग घराकडे जाणार आहे. आता सव्वा सहा वाजलेत. आज प्लॅन्टवर भरपूर काम आहे सकाळपासून. घरात केलं श्रीखंड पॅकिंग निम्मं पंचवीस किलो आणि आता पंचवीस किलो राहिलेलं इथं करायचं आहे. चला तर मग आवरून घेतो सगळे काम आता मी. रात्रीचे पावणे नऊ वाजलेत आणि सगळा स्वयंपाक माझा सगळा म्हणजे भात आणि आमटी फक्त बनवल्या, कारण जेवले साडेपाचला सकाळी. हे असा इंद्रायणी तांदळाचा भात आणि अशी ही गरम गरम वरणीची अशी पातळ आमटी. असं कोण कोण खाते मला सांगा. आणि ही मस्त अशी क्रंची आणि ही बटाट्याची भजी. या सगळेजण गरम गरम असं भात, बटाट्याची भजी आणि आमटी खायला. आणि याच्यावर तूप पण घेणार आहे मी. असं माझं आजचं रात्रीचं जेवण आहे. आणि आजच्या ब्लॉगचं एंड मी इथंच करत आहे, कारण आता खूप लेंदी व्हिडिओ झाला आहे, तुम्हाला कंटाळा येईल माझा व्हिडिओ बघायला. पण कंटाळू नका, सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत राहा. चॅनलवर नवीन कोण असलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या सगळेजण गरम गरम भजी खायला. टेस्ट बघूया. मस्त झालं टेस्ट. मिस्टर पण काय जेवायला अजून आले नाहीत. रॉकीचं जेवण झाले, माझं जेवण चालले. ह्या सगळेजण जेवायला. शुभरात्री सगळ्यांना.